सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. बिभीषण आणि हनुमंतरायांमध्ये चर्चा सुरू होती आणि बिभीषण हनुमंतरायांना म्हणाले की अहो मारुतीराया, अहो हनुमंतराया, मला एका गोष्टीचं ना राहून राहून मोठी चिंता वाटत आहे. ते म्हणले कुठल्या गोष्टीची काळजी वाटते? ते म्हणले बघा, रावणाचा पराभव हा अटल आहे. प्रभू रामचंद्र हे साक्षात देव आहेत, परंतु तुम्ही पुष्य नक्षत्राचा जो काही मला किस्सा सांगितला आहे तेव्हापासून मला खूप मोठी भीती वाटायला लागली आहे. तुम्हाला माहिती आहे का की प्रभू रामचंद्रांना आत्ता साडेसाती चालू आहे आणि साडेसातीमध्ये हा वनवास त्यांच्या पाठीमागे पूर्णपणे आहे आणि या साडेसातीमध्येच हे युद्ध ओढावलेलं आहे. हे युद्ध ओढावलेलं असताना शनी महाराजांची साडेसाती चालू असताना रामांना काही धोका तर नाही ना? रावणाबरोबर युद्ध करत असताना काही पेच प्रसंग तर निर्माण होणार नाही ना? त्याच्यामध्ये तह करायची तर वेळ येणार नाही ना? किंवा त्या युद्धामध्ये त्यांचा नक्की जय पण येईना? असे 100 विचार माझ्या मनामध्ये येतात आणि शनी महाराजांबद्दल मला भयंकर भीती आहे की शनी महाराजांची मला प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक वेळेला खूप काळजी वाटत राहते. आणि जेव्हापासून मला तुम्ही तो पुष्य नक्षत्राचा किस्सा सांगितला आहे तेव्हापासून तर मला असंच वाटतं की शनी महाराजांचं काही रामाच्या बाबतीमध्ये काही चुकीचं तर घडणार नाही ना. त्यावेळेला हनुमंतराय हसायला लागले आणि ते म्हणले, अहो शनी महाराजांना मी स्वतः जिंकलेला आहे. त्याचबरोबर शनी महाराजांचा आणखीन एक किस्सा मी तुम्हाला सांगतो की राम त्या वंशामधले आहेत, ते दशरथाचे पुत्र आहेत आणि दशरथ राजांना वसिष्ठांनी एक दिवस सांगितलं की आत्ता शनी महाराज जे आहेत ते रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहेत आणि रोहिणी नक्षत्रामध्ये जर शनी महाराजांनी प्रवेश केला तर आपल्या पूर्णपणे नगरीमध्ये अकाल पसरेल, आपल्याकडे कुठल्याही प्रकारची म्हणजे की पूर्णपणे जी वर्षावृष्टी होईल, जो एक पाऊस आपल्याकडे पडतो तो पाऊस पूर्णपणे बंद होईल, वर्षावृष्टी आपल्याकडे होणार नाही, आपल्याकडचं पूर्ण पाणी संपून जाईल आणि सगळीकडे हाहाकार माजेल, ही संपूर्ण सृष्टी आपल्या इकडची ही पूर्णपणे लयाला जाईल आणि या सृष्टीला वाचवायचं असेल तर आपल्याला शनी महाराजांना थांबवायला हवं. त्यांना तू जाऊन विनंती कर की तुम्ही रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करू नका आणि जर रोहिणी नक्षत्रामध्ये तुम्ही प्रवेश करणार असाल तर मात्र माझ्या राज्यामध्ये अकाल पडेल आणि माझ्या प्रजेचं रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य आहे, म्हणून तू त्यांना प्रजागणांतर्फे विनंती कर की तुम्ही या रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करू नका. वसिष्ठांची आज्ञा घेऊन त्या ठिकाणी दशरथ राजा निघाले आणि शनी महाराजांच्या पुढे उभे राहिले.
शनि महाराजांनी दशरथाचं स्वागत केलं आणि स्वागत केल्याच्या नंतर त्या ठिकाणी येण्याचं प्रयोजन विचारलं. दशरथ राजांनी त्यांना विनंती केली की आपण रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करू नये, आपण वक्री व्हावं. शनि महाराज म्हणले, अरे मी माझ्या वडिलांचं ऐकलं नाही, मी रवीचं ऐकलं नाही, तर मी तुझं का म्हणून ऐकू? आणि तू क्षत्रिय राजा आहेस, तुझ्या प्रजेचं रक्षण करायचं असेल तर तू माझ्याबरोबर युद्ध कर, माझा पराभव कर, माझा पराभव झाल्यानंतर तू म्हणशील ते मला ऐकायला पाहिजे आणि मग मी वक्री होईल. दशरथ राजा नाराज झाले आणि तसेच पुन्हा आपल्या राजदरबारी आले. वसिष्ठांनी विचारलं की राजा काय झालं? त्याच्यावरती ते म्हणले, अहो शनी महाराज म्हणले मी माझ्या वडिलांचं ऐकलं नाही तर तुमचं का म्हणून ऐकीन? मी रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करणारच आणि तुला तुझ्या प्रजेची एवढी काळजी असेल, तू जर क्षत्रिय आहेस तर तू माझ्याबरोबर युद्ध कर, युद्धामध्ये माझा पराभव कर आणि पराभव करून झाल्याच्या नंतर निश्चितपणे मी तुझं ऐकीन. वसिष्ठ म्हणले, वा, मग तर खूपच छान झालं, मग आता आपण युद्धाची तयारी करूया. त्याच्यावरती दशरथ राजा म्हणला की बघा, मला तुमच्या बुद्धिमत्तेबद्दल कुठलीही आणि कुठल्याही प्रकारची शंका नाही, परंतु ते शनी महाराज आहेत, त्यांच्याबरोबर युद्ध करायला आपलं सैन्य खरोखरी पुरं पडेल का? आपल्याकडे तेवढा पराक्रम, तेवढं बळ आहे का? ते म्हणले, राजा ती तू काळजी करू नकोस, माझ्या बुद्धीने ते बळसुद्धा मी उभं करीन. पुढे दशरथ राजाकडनं त्या ठिकाणी वसिष्ठांनी गणेश यज्ञ करून घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये तो गणेश यज्ञ करून गणेशाला प्रसन्न करून घेतलं. गणपतींनी दशरथ राजाला पूर्णपणे आशीर्वाद दिले आणि त्या हवनकुंडामध्ये, त्या रक्षामध्ये जो काही गणपती तयार झालेला होता ती रक्षा प्रत्येक आपल्या सैनिकांनी त्याच्या कपाळावरती लावून घेतली आणि दशरथ राजांसुद्धा ती रक्षा आपल्या कपाळावर लावली आणि शनी महाराजांपुढे तो युद्धाला उभा ठाकला. आणि ज्या वेळेला युद्धाला दोघेही जण समोरासमोर आले त्यावेळेला दशरथ राजांनी शिष्टाचार म्हणून तो हात जोडून शनी महाराजांच्या समोर गेला आणि म्हणाला की बघा, माझ्या प्रजाजनांचं रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य आहे आणि म्हणून नाईलाजानी मला हे युद्ध करावं लागत आहे. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही अजूनसुद्धा या ठिकाणी रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करू नका. जर तुम्ही एवढं सगळं माझं ऐकलं तर हे युद्ध होणार नाही आणि युद्ध टाळता येईल. शनी महाराजांच्या रूपाकडे बघत त्या ठिकाणी दशरथ राजांनी शनी महाराजांची स्तुती केली. कोणस्थ पिंगलो वभ्रू कृष्णो रोंदंत कोयमा सौरी शरेश्वरा मंदा पिपलादेन संस्थिता. आणि हे संपूर्ण त्या ठिकाणी स्तुती ऐकल्यानंतर शनी महाराजांनी दशरथ राजाला आशीर्वाद दिले की तुझ्या पुरुषार्थावर मी पूर्णपणे खुश झालो आहे आणि यापुढे कधीही मी रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करणार नाही. तेव्हापासून आत्तापर्यंत शनी महाराज कधीही रोहिणी नक्षत्रामध्ये आले नाही. जर रोहिणी नक्षत्र आलं तर शनी महाराज आपणहून वक्री येतात. हा किस्सा ज्यावेळेला हनुमंतरायांनी बिभीषणांना सांगितला त्यावेळेला बिभीषणांना आनंदी आनंद झाला आणि ते म्हणले, निश्चितपणे आता प्रभू रामचंद्रांना साडेसती आहे तर शनी महाराज त्यांच्या बाजूने उभे राहतील आणि त्यांना रावणाचा वध करण्याकरता, रावणाला मारण्याकरता आणि या वसुंधरेवरती ही अराजकता संपवण्याकरता ते नक्की प्रभू रामचंद्रांना मदत करतील असा विश्वास त्या ठिकाणी बिभीषणाच्या मनामध्ये निर्माण झाला. आज इथेच थांबूया. ओम साईराम.